कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आणि हे आहे आपल्या सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनल Bucket List, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता वाजले आहे सकाळचे साडेसहा आणि मला सांगताना थोडं वाईट वाटत आहे तुम्हा सगळ्यांना की आम्ही परमनंटली इंडियाला शिफ्ट होतो आहोत जपानवरनं. तर आम्हाला इथे राहून पाच वर्ष झाली आणि पाच वर्ष कशी गेली कळलंच नाही. तर हा शेवटचा दिवस आहे या घरात आमचा आणि हे घर खरंच आम्हाला खूप लकी होतं, कारण इथे आम्ही पाच वर्ष काढली. इथला व्ह्यू पण मला खूप आवडायचा. म्हणजे मॉर्निंगला सकाळी उठल्यानंतर मी पहिले बाल्कनीत जायची आणि तिथे गेल्या गेल्या मला खूप खरंच खूप फ्रेश फील व्हायचं. इथल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर इतकं इतकं अटॅचमेंट होऊन गेलं की काल आमच्या घरातल्या सगळ्या वस्तू गेल्या आणि आणि प्रत्येक वस्तूसोबत इतकं अटॅचमेंट असतं ना की घर सोडून जाताना खरंच खूप इमोशनल फील होतं, खूप सॅड वाटतं. तर ही शेवटची मॉर्निंग आहे आमची या घरामध्ये, शेवटचा दिवस आहे. तर उद्यापासून आम्ही इथे नाही राहू. इथून जाताना काय असतं की आपल्याला घर पूर्ण क्लीन करून द्यावं लागतं. <coughs> ज्या वेळेला आपण येतो इथे तर तेव्हा ज्या पद्धतीने क्लीन असतं तर तसंच क्लीन करून द्यावं लागतं. पण पाच वर्षानंतर कुठे ना कुठे ते चार्जेस लावतात, कारण मुलांमुळे थोडं घर खराब होतं आणि ते चार्जेस त्यांना द्यावे लागतात. पण जितकं क्लीन असेल तर तेवढे आपल्याला चार्जेस कमी पडतात. तर कालपासनं आम्ही लागलेलो आणि काल सगळं सामान गेलं आणि पॅकिंग पण ऑलमोस्ट झालेली आहे, फक्त थोडं क्लिनिंग बाकी आहे. तर ते क्लिनिंग आज करू आणि उद्या इन्स्पेक्शन आहे. तर खूप वाईट वाटत आहे. हे घर खरंच खूप छान मिळालं होतं आम्हाला. इथला व्ह्यू पण खूप छान होता आणि फ्रेश वाटायचं. परत हे सूर्यमुखी आहे, त्यामुळे एक पॉझिटिव्हिटी या घरामध्ये होती. तर जाताना का थोडं वाईट वाटत आहे. <laughs> काल तर पूर्ण घर मेस झालेलं आणि आम्ही काही त्यात व्हिडिओ पण घेतलेले, ते तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि <clears throat> प्रत्येक एक एक सामान घेऊन जाताना मी अगदी समोर बघितलं आणि मला ते राहायला नाही गेलं. <clears throat> पण आज तर पूर्ण घर खाली झालेलं आहे आणि इकडे आमच्या बॅग पण पॅक्स झालेला आहे. आणि इथे काय असतं ना, तर आमच्या घरची गॅस वगैरे सगळी गेलेली आहे, त्यामुळे काही कुकिंग वगैरे मी करू शकत नाही. आणि इथे जे फ्रेंड सर्कल आहे सर्कल आहे खरंच खूप हेल्पिंग आहे. तर ते प्रत्येक दिवशी आम्हाला सपोर्ट करतात, काही ब्रेकफास्ट म्हणा, लंच म्हणा, डिनर म्हणा, तर आम्ही त्यांच्याकडे जातो. तर तेवढी हेल्प इंडियन बरेच राहतात, तर एकमेकाला तशी हेल्प करतातच. तर आता तुम्हाला दाखवते मी की आमच्या बॅगा किती भरल्या आहेत. जाताना भरपूर सामान असतं, काही काही सामान असं असतं असतं की ते घेऊन ज जाणं भाग असतं. तर मी तुम्हाला आता दाखवते सगळ्या बॅग्स.
या बॅग्स आहे, सगळ्या बॅग्स आमच्या पॅक झालेल्या आहे ऑलमोस्ट. इथे पण काही बॅग आहे, काही सामान आहे. आणि हा व्ह्यू बघा, हा व्ह्यू माझा खूप फेवरेट होता. आज थोडं क्लाउडी वेदर आहे आणि सकाळी उठल्या उठल्या जर आपण बाल्कनीत गेलो तर खरंच खूप फ्रेश वाटतं. जो पूर्ण दिवसभराचा आळस असतो तो निघून जातो आणि परत आपण आपल्या कामाला लागतो. तर हा शेवटचा हा व्ह्यू मी खूप मिस करेल आणि रात्रीला पण खरंच खूप छान वाटतं इथे. जेव्हा आम्ही आलो या घरी तर पहिले मी येता येता पहिले बाल्कनीमध्ये गेले आणि तिथून हा व्ह्यू बघितल्यानंतर मला खूपच छान वाटलं की <clears throat> यार छान घर मिळालं आपल्याला. थोडं बघा क्लिनिंग बाकी आहे, तुम्ही मिररवर ते खिडक्यांवर वगैरे बघू शकता. लाईट मी तुम्हाला पूर्ण घर पण दाखवेल इन्स्पेक्शन झाल्यानंतर. थोडं मेस आहे तर आता क्लिनिंग वगैरे, हा जो कचरा वगैरे आहे तो <clears throat> टाकायचा आहे बाहेर. आणि ही माझी छानशी किचन, छोटीशी किचन, जिथे असे वर स्टोरेज वगैरे आहे, तुम्ही बघू शकता असे स्टोरेज असतात वर. आणि <clears throat> इथे पण क्लीन केल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवेन. आणि तिथे माझं छान छोटंसं देवघर होतं, तर देव मी घेतले आहे इंडियाला न्यायला. आता परत <clears throat> या घरचं इन्स्पेक्शन होईल उद्या. हां, आणि तेव्हा तर पूर्ण आम्हाला सामान पण दुसरीकडे शिफ्ट करावं लागेल. तर मी बाल्कनीत जाते. चला बाल्कनी. तुम्ही माझे ब्लॉग बघत राहा. जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल.
आता जापानला वाजले आहे साडेनऊ आणि अ, अजून पण आमची क्लिनिंग साफसफाई सुरू आहे. अ, आणि बघा ऑलमोस्ट झालेलं आहे. ही विंडो मी आता क्लीन केली, ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि इकडे पण क्लिनिंग सुरू आहे. <laughs> पण त्यांना जे चार्जेस लावायचे आहे ते तर ते लावतीलच. आणि मस्तपैकी आता चहा पिला आणि काय बनलं आणि ब्रेकफास्ट केला, पोहे खाल्ले. तर कारण एक मैत्रिणींनी पाठवले होते, आमच्याकडे गॅस नाही आहे तर आम्ही घरी काही बनवू शकत नाही. तर असे हेल्पिंग मित्रमंडळी पण आहे इथे, त्यामुळे खाण्याचं पण जेवणाचं पण काम अट अडत नाही. हे बघा आता आमच्या बॅग्स काही राहिलेलं आहे आणि इकडे थोडं सामान आहे. क्लिनिंग ऑलमोस्ट, किचनची क्लिनिंग ऑलमोस्ट झालेली आहे.
आणि इथे बघा श्रावणी पण आम्हाला बघून क्लिनिंग करायला लागलेली. आणि इथे स्कूलमध्ये स्टार्टिंगला मुलांना पहिले शाळेमध्ये क्लिनिंग शिकवलं जातं. आणि तिने छोटी छोटी का होईना बरेच हेल्प केली आम्हाला.
श्रावणी पण खूप उदास आहे आणि इकडे आमचं सगळं सामान पडलेलं आहे. बघा आज थोडासा क्लाउडी आहे वेदर पण. आता आमचा फ्रीज पण जातो आहे. हा फ्रीज पण खूप छान होता, मला आवडायचा. फ्रीज पण जातो आहे. असं करता करता एक एक सामान घेऊन जात आहे. आम्हाला सगळं कंपनी थ्रू मिळालं होतं. आणि थोडं अजून पॅकिंग व्हायचं आहे आणि आज पूर्ण घर खाली होणार आहे. छोट्या छोट्या गोष्टीवर एक वेगळी अटॅचमेंट असते. जाताना वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. घर छोटं का असेना बट एक वेगळीच अटॅचमेंट असते.
हे बघा, पाच वर्षाचा संसार. <laughs> जाताना खूप वाईट वाटत आहे. हे पाच वर्ष काढली आम्ही. घर सगळं मेस झालं आहे. Now it's time to leaving Japan.
Okay, come back again. Yeah. Downstairs. Keep down downstairs. Okay.
A C जातो आहे आमचा. फ्रीज आणि इथे होती गॅस आणि इथे मी छान असं माझं देवघर बनवलेलं. मी सगळे देव घेतले सोबत. मंडळी, आता वाजले आहे जपानला साडेसहा. Yes,
I want pero pero candy.
but I don't have.
See,
तर इथे मुलं खेळत आहे, कारण घर आमचं पूर्ण मोकळं झालेलं आहे आणि घरात काही पण वस्तू नाही, त्यामुळे मुलांना खेळायला एकदम मजा येऊन राहिली आहे. श्रावणीचा एक फ्रेंड आला आहे तिच्यासोबत खेळायला. बऱ्यापैकी आता आमचं घर सगळं ओके झालेलं आहे, डन झालेलं आहे. साफसफाई आणि आणि सामान पण सगळं पॅक झालेलं आहे. तर आज आम्ही दुसऱ्यांकडे स्टे करू, कारण आज खाली ऑफिस आहे, तर तिथे आम्हाला चाबी सबमिट करावं लागेल आणि उद्या इन्स्पेक्शन आहे. आणि आता आम्ही निघालो मैत्रिणीकडे जायला. ही मुलं बघा. बेटा थांब श्रावणी. हे बघा, मस्त पंचपक्वान्न.
ए, इकडे बघ तू रेणू.
तू जेवायचं काम कर ना, कॉन्सन्ट्रेट.
हा, तुम्ही जेवण करा. हा.
हा व्ह्यू मी माझा घरचा खूप मिस करेल. आणि शेवटी फायनली आमचं घर खाली झालं आहे आणि आता आम्हाला इथून निघावं लागेल. उद्या इन्स्पेक्शन आहे, परत एकदा येऊ आम्ही. मला हा मला पण मला हा रात्रीचा व्ह्यू घ्यायचा होता आणि त्यामुळे मी परत इथे आली मैत्रिणीकडून, कारण तिथे जेवायला सांगितलेलं मला.
काल आमचं घर खाली झालं आणि थोडंसं इमोशनल वाटलं की एवढे दिवस आपण तिथे काढले, शावलीचं लहानपण तिथे गेलं. आणि काल मैत्रिणींनी पण डिनरला बोलवलं होतं आणि तिच्याकडे स्टे होता एक दिवस. तर आम्ही कॉफी घेऊ, फॅमिली मार्टला आलो आणि इथे कॉफी घेऊ. शेवटचा वॉक इन जपान, शेवटचा वॉक जापानमधला. तर जापानमध्ये ब्लॅक कॉफी खूप फेमस आहे आणि आम्ही नेहमी ब्लॅक कॉफी पित असतो. हेल्दी पण आहे आणि फेमस पण आहे. तर इथे कॉफीच्या अशा मशीन असतात. हे बघा, हा फिशिंग पॉइंट आहे जिथे भरू बराच वेळ आम्ही घालवला.
ही जी फर्निचर आहे, तर ज्यांनी कोणी घर शिफ्ट केलेलं आहे तर त्यांनी ही फर्निचर इथे ठेवलेली आहे आणि ज्यांना दुसऱ्यांना कोणाला घेऊन जायचं असेल तर ते इझिली इथून घेऊन जाऊ शकतात. असं इथे नाहीतर प्रत्येक बाहेर देशात असतं.
तर मंडळी, आम्ही परत आलो आहो आमच्या घरी चौदाव्या माळ्यावर आणि आज आहो आम्ही जापानमध्ये. उद्या आम्ही निघणार इथनं. आणि हे आहे घर आमचं जे पूर्णपणे खाली झालेलं. हॅलो पिजन, आमचा पिजन आहे, नेहमीचा पिजन. हे बघा, हे इथे स्टोरेज असते आणि हे आमचं किचन आहे, एक्झॉस्ट आहे, खाली पण स्टोरेज असते, इथे आपण काही सामान ठेवू शकतो. आणि <clears throat> basin आहे, ते बेसिंगचंच पाणी आपल्याला प्यायचं असते. इथे फिल्टर वगैरे काही नसते, तेच पाणी खूप स्वच्छ असतात. इथे आमचा फ्रीज ठेवला होता जो गेला काल. आणि हा आहे हॉल जो आता पूर्णपणे खाली झालेला आहे आणि समोर बघा किती छान व्ह्यू दिसतो आहे. आणि हा आहे <clears throat> washing machine section, जिथे वॉशिंग मशीन ठेवलेली. आणि ही आहे बाल्कनी, माझ्या सगळ्यात फेवरेट. आणि ही आहे बेडरूम. चला,
म्हटलं चप्पल अंदर मी कोणतरी नेली.
तर ही आहे आमची जापानची शेवटची रात्र आणि या शेवटच्या रात्री मला माझ्या फ्रेंडला आणि श्रावणीला पण श्रावणीच्या फ्रेंडला भेटायचं होतं, म्हणून आम्ही खाली आलेलो, सगळ्यांना भेटलो आणि लगेच रात्री लवकर झोपायचं होतं आणि सकाळी लवकर निघायचं होतं आम्हाला आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांची भेट घेतली. ही शेवटची रात्र आम्ही सगळं मित्रपरिवारासोबत घालवली आणि चेहऱ्यावर जरी हसू पण मनात तेवढंच दुःख होतं जापान सोडून जाण्याचं, कारण पाच वर्ष इथे घालवल्यानंतर जापान सोडून जाणं खरंच खूप कठीण होतं.
तर हा आहे आमचा शेवटचा दिवस जापानचा आणि ही शेवटची रात्र. आम्ही मैत्री मोनिकाकडे जेवायला आलेलो आणि नंतर आम्ही वॉकला आलो. तर ही शेवटची रात्र आहे आणि उद्या आम्हाला निघायचं आहे. जापान खरंच खूप छान कंट्री आहे आणि इथे नक्की या तुम्ही. खूप काही शिकायला मिळते जपानकडून. तर आम्ही खूप मिस करणार जापान आणि खरंच इथे खूप सपोर्टिव्ह फ्रेंड भेटले आम्हाला की आम आम्ही त्यांच्यासोबत राहून खूप मजा केली, एन्जॉय केला आणि हे सगळं आम्ही खूप मिस करू. तर सगळे फ्रेंड्स खूप सपोर्टिव्ह, हेल्पिंग आहे इथे आणि खूप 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 छान वेळ स्पेंड केला आम्ही जापानला. ही आठवण आमची नेहमी राहील इन फ्युचर आणि आम्ही इंडियाला नक्की भेटू सगळेजण परत एकदा. तर thank you all. <laughs>